सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. या जगामध्ये काही गोष्टी या समाजाच्या उपयोगी असतात, तर काही गोष्टी समाजहिताच्या असल्या तरीही समाज या गोष्टींचे रक्षण काही करत नाही. तर या गोष्टींचे रक्षण करण्यासाठी देव किंवा संत यांनाच अवतार घ्यावा लागतो. तर अशाच थोर संतांपैकी एक संत म्हणजे ज्ञानदेव माऊली. ज्याप्रमाणे माऊली अलौकिक आहेत त्याचप्रमाणे माऊलींचे चरित्र देखील अलौकिक आहेत. तर पुढील काही भागांमध्ये आपण माऊलींच्या चरित्राचे किंवा माऊलीच्या अवताराचे प्रयोजन काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर मराठवाड्यामध्ये पैठणपासून साधारणतः 7 मैल अंतरावर असणाऱ्या गोदावरीच्या तीरी आपेगाव नावाचे एक लहानसे गाव. या गावामध्येच ज्ञानदेव, निवृत्ती, सोपान आणि मुक्ताई अशा 4 गोड भावंडांचा जन्म झाला. ज्या काळामध्ये या भावंडांचा जन्म झाला त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्वराज्य होते आणि माऊलींच्या जन्मापूर्वी आणि नंतरही काही वर्ष महाराष्ट्र हा खऱ्या अर्थानेच महाराष्ट्र होता. तर अशा या महाराष्ट्रात मराठवाड्यातील तेर या गावी शिलाहारकुल जन्माला आले आणि त्यांनी कोल्हापूर आणि कोंकण या भागामध्ये साधारणतः 400 वर्ष राज्य केले. पुढे यांचा यादवांनी पराभव केला आणि त्यांनी तेथे देवगिरी हे राज्य स्थापन केले. तर अशा हा यादवांचा कार्यकाळ म्हणजे 1178 ते 1318 आणि त्यांच्या या कार्यकाळात हेमाद्री, कमलाकर भट्ट, विज्ञानेश्वर, बोपदेव, भास्कराचार्य, ज्योतिर्विद, अमलानंद असे अनेक दिगंत कीर्ती मिळवणारे पंडितही होऊन गेले. माऊलींच्या काळात रामदेवराव यांचे राज्य होते आणि हे यादव मोठे न्यायी आणि धर्मनिष्ठ होते असे माऊलींनी त्यांच्या एका श्लोकामध्ये वर्णन केले आहे. तर अशा या धर्मनिष्ठ रामदेवरायांच्या राज्यामध्ये माऊलींचा जन्म झाला. माऊलींचा जन्म कुठे आणि कधी झाला याविषयी सुद्धा नामदेवांचे 2 अभंग प्रसिद्ध आहेत. तर ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचे बंधू सोपान काका यांच्या समाधीनंतर चांगदेवांना देखील समाधी दिली आणि मुक्ताबाई, नामदेव, निवृत्ती इत्यादी अनेक संत हे नेवाशावरून त्यानंतर पैठणला आले. पैठणला आल्यानंतर निवृत्तीनाथ, मुक्ताबाई आणि नामदेव ही सर्व मंडळी आपेगावी आली. भगवान नारायणाच्या कृपेने आपेगाव या जन्मक्षेत्राचे दर्शन झाल्याबद्दल नामदेव महाराजांनी खरोखर समाधान मानले आणि याच आपेगावामध्ये या 4 भावंडांचा जन्म झाला होता असे त्यांनी त्यावेळेला उद्गार काढले.
श्री निवृत्तीनाथांचा जन्म शके 1195 श्रीमुख संवत्सर माघ वद्य 1 सोमवार या दिवशी झाला. श्री ज्ञानदेव यांचा जन्म शके 1197 युवा संवत्सर श्रावण वद्य 8 गुरुवार मध्यरात्री झाला. श्री सोपानदेवांचा जन्म शके 1199 ईश्वर संवत्सर कार्तिक शुद्ध 15 रविवारी एक प्रहर रात्र झाला. तर मुक्ताबाईंचा जन्म शके 1201 प्रमाथी संवत्सर अश्विन शुद्ध 1 शुक्रवारी मध्यान्ही झाला. ही जी जन्मशके आहेत ही अनेक इतिहासकारांनी देखील मान्य केलेली आहेत आणि याविषयी नामदेवांचा एक अभंगही मोठा प्रसिद्ध आहे. अधिक 97 शके 1100 श्रावण मास तिथी कृष्णाष्टमी वर्षा ऋतू युवा नाम संवत्सर उगवे निशाकर रात्री माझी पंचमहापातकी तारावयाजन आले नारायण मृत्युलोका नामा म्हणे पूर्ण ब्रह्म ज्ञानेश्वर घेतसे अवतार अलंकापुरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.